नमस्कार, भारतभूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजवनकर. युवा शेतकरी पुरस्कारप्राप्त कैलास नागरे या युवा शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. आत्महत्येचं कारण आपलं शिवार आणि आपल्या शिवारातील सर्व शेतकरी यांना पाणी मिळावं यासाठी या युवा शेतकऱ्याने उपोषण केले. वारंवार सरकारला निवेदन दिले आणि निवेदन देऊन सुद्धा सरकारने आपल्या मागण्या मान्य नाही केल्या आणि बुलढाणा जिल्ह्यातील पालकमंत्री यांनी कैलास नागरे यांना आश्वासन दिले होते की आपलं 26 जानेवारीला जे उपोषण करणार आहे उपोषण थांबवावं, आपण तुमच्या सर्व मागण्या मान्य करू. पण 2 महिने उलटून गेले तरीही या युवा शेतकऱ्याच्या मागण्या मान्य झाल्यामुळे या शेतकऱ्याने आत्महत्या केली. ही आत्महत्या फक्त आपल्या घरच्यासाठी किंवा परिवारासाठी किंवा स्वतःसाठी नसून तर संबंधित परिसरातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही आत्महत्या या युवा शेतकऱ्याने केली आहे. यावर रविकांत तुपकर हे जे शेतकरी नेते यांनी आपला एक व्हिडिओ जारी केला आहे.
देऊळगाव राजा तालुक्यातल्या शिवनी आरमाळ गावच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी काळीज पिळवटून टाकणारी सुसाईड नोट लिहिली आणि स्वतःचं जीवन संपवलं. कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते, हे सरकार पुरस्कार प्राप्त शेतकरी होते. त्यांची मागणी काय होती तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या 10-15 गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते. आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्या सुद्धा काढून टाका अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती. परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता थातुरमातुर पद्धतीनं ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली. कैलास नागरे हे एक आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते. त्यांनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे. सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलास नागरेच्या आत्महत्येप्रकरणी. अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करतायत. आज सोयाबीनला भाव नाहीये, कापसाला भाव नाहीये. सरकार कर्जमाफी देणार होतं, अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही. 2023 पासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाहीये. शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारनं केला पाहिजे. दुर्दैवाने अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा होते.
आणि ज्या गोष्टींचा आउटपुट काही नाही, पोटापाण्याशी संबंधित विषय नाही, जगण्या मरण्याचे विषय अधिवेशनात चर्चेला जात नाही, शेतकऱ्यांचा तर विषय दूरदूरपर्यंत अधिवेशनात अजेंड्यावर नाहीये. सरकारला लाज वाटली पाहिजे. सरकारला तातडीनं इथून पुढे कैलास नागरे सारख्या कोणत्याही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. मी स्वतः आता कैलास नागरेंच्या घरी भेटायला जातो आहे आणि कैलास नागरेंच्या शिवनी आरमाळ गावातून हा कर्जमाफीचा लढा आम्ही तीव्र करणार आहोत आणि 19 तारखेला सगळे शेतकरी आम्ही मुंबईला आमचं गाऱ्हाणं मांडायला मुंबईच्या दिशेने येणार आहे.
अशा नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी भारतभूमी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.